아 y 아 aye a y 아 a y 마 aye, aye 너무 e aye aye, aye a 주 e aye aye, aye aye, a, speaker, a, speaker, a speaker. विधानसभेचे मुक्साईनगर मतदारसंघाच्या उमेदवार सौ रोहिंदाई खडसे भुसावळचे उमेदवार डॉक्टर मानवेडकर रावेचे उमेदवार ॲडव्होकेट धनंजय चौधरी या ठिकाणी उपस्थित असलेले माझी आमदार दादा चौधरी पक्षाचे अध्यक्ष प्रभाज फाटे काँग्रेसचे अध्यक्ष रवींद्रभैया फाटे माजी आमदार अरुंत पाटील जगदीश पाटील उदय फाटे मनोहर खैदार विनोर कराय अधिवाईक संतोष राजपुरे आणि या शिषाचे सगळे मान्यवर उपस्थित बंद वगैरे बऱ्याच दिवसातून आज लोकशाही नगरला येण्याची संधी मिळाली मध्यंतरी काही ना काही कामाच्यासाठी आलो होतो पण

युवक काँग्रेसची जबाबदारी माझ्याकडे होती आणि त्यावेळेला महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात जाणं प्रत्येक तालुक्यात जाणं कार्यकर्त्यांशी सुशोवाद साधणं हे काम मी करत असे आणि मला आहे तुमच्यापैकी अनेक लोकांना कदाचित नाव माहीत नसेल त्या का जळगावला यायचो काँग्रेस हाऊसवर उचलायचो आणि जिल्ह्यामध्ये पक्षाच्या कामाच्यासाठी जात असे काल तर काका नावाचे ग्रस्त होते ते काँग्रेस हाऊस बघायचे आणि कालकर आम्हाला लोकांना घेऊन जिल्ह्यात जिल्ह्यात जायचे आणि त्यांच्याचबरोबर रोजगार असेल नगर असेल या सगळ्या परिसरामध्ये मला स्वतःला येण्याची संधी मिळाली पण आज या ठिकाणी आल्याच्या नंतर आनंद एका गोष्टीचा आहे महाराष्ट्राची नवीन फ्री राज्याचा कारभार चालू होण्याच्यासाठी એકનાથરાવશે એવિંદ્રભાઈ અનુભવ અત્યારે અનેક વહેલી લોકને પ્રોત્સાહિત કર્યા છે નિર્ણય ઘેટા નિવડણુકી સંબંધિત કર આજ મેઠિકાણી તેલ राजेश मांडोडकर असतील आणि ॲडवोकेट धनंजय चौघरी असतील ही सगळी नवी पिढी आहे एका काळामध्ये हा जिल्हा म्हणण्याच्या नंतर आम्हा लोकांच्या निर्देशवर बाळासाहेब मधुकरराव चौधरी असायचे केम के एम बापूसाहेब यांची नावं असायची सहकाराच्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम ज्यांनी काम केलं ते सगळ्यांना खात्री असायचे आणि या सगळ्या लोकांनी एक प्रकारची दिशा विधायक रस्त्यानं या भागातल्या लोकांना सतत दिली आता तोच किती तोच दृष्टिकोन ठेवून ही नवी फिरी किंवा सगळ्यांच्या हिताची दखल करण्यासाठी आज अनिल आहे माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की या तिघांना मोठ्या माझ्याने विजय करा आणि दुसऱ्या दिली नाव व्यक्ती पाहला ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे तथा झाण्याच्या पूर्वी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली चांगला अनुभव आपल्याला महाराष्ट्रात आला जिल्ह्यात थोडं जाग राहिला ती निवडणूक अतिशय महत्वाची होती देशाचा कारभार कोणी कसा चालवायचा याचा विचार झाले होता नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री ठिकठिकाणी जाऊन सांगत होते की चारशे जागा द्या चारशो फाळ का चालवण्याच्यासाठी चारशे जागांची आवश्यकता नाही पण मोदी साहेबांच्या मनामध्ये नक्की काय यायची शंका अनेकांच्या मनामध्ये येत होती ते सतत चार फाळ ही घोषणा देत होती सरकार ही होती की या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली त्या घटनेवर हल्ला होण्याची शक्यता अधिक संख्या कोणाच्याही हातामध्ये असली तर नाकारता येत नाही आणि ती सरकार या देशाच्या अनेक लोकांच्या मनात होती आणि त्याचं कारण आहेत मोदी साहेब चारशेची गोष्ट करत होते त्यांचे एक सरकारी मंत्री होते केंद्र सरकारमध्ये राज्यमंत्री होते आणि ते सरकारी कर्नाटकमध्ये होते त्यांचं नाव शेथ हेगडे हेगडे त्या काळात भाषण केलं की आम्हाला या देशाची घटना जी आहे त्याच्यात परिवर्तन करायचं आहे आणि ते करायचं असेल तर चारशे जागा मिळाल्या पाहिजे त्यांच्या पक्षाच्या राजस्थानमधल्या एक वृद्धा नावाच्या भगिनी पार्लमेंटच्या मेंबर त्या जाहीर खाण्या सांगत होत्या की मोदी साहेबांना घटनेत दुरुस्ती करायची आहे आणि ती करायची असेल तर चारशे जागा चार चार पाहिजेत उत्तर प्रदेशमधली त्यांचे सरकारी हेच सांगत होते आणि एक मोठ्या संकट सवन देशावर येईल अशी स्थिती होती आम्ही विचार केला देशाचे महत्त्वाचे विरोधी पक्षाचे लोक एकत्रित केले सोनिया गांधी होते राहुल गांधी होते दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल होते मी के स्वतः होतो कम्युनिस्ट पार्टीचे नेता होते जैन जी एम केले तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते केरळमधले कम्युनिस्ट पार्टीचे मुख्यमंत्री होते आणि सगळे एकत्र बसतो चर्चा केली आणि आम्हाला लोकांची खात्री राहिली की चारशे जागा घेऊन देशाची घटना आहे संविधान आहे त्याचा हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामध्ये ही घटना अस्वस्थ असते त्याला एकत्र यावं लागेल निवडणुकीला एकत्र सामोरं जावं लागेल आणि त्या पद्धतीने निवडणूक लढलं महाराष्ट्रामध्ये चित्त वेगळं होतं महाराष्ट्रामध्ये पाच वर्षाच्या पूर्वी ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली राष्ट्रवादीला चार जागा मिळाल्या एवढ्या कमी जागा कधी मिळाल्या नव्हत्या आणि ही अवस्था होती ही लक्षात घेऊन महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकांनी ठरवलं <workload> की एकत्र येऊया उद्धव ठाकरेंच्या <bage> नेतृत्वाखालचा शिवसेना होती राहुल गांधींचा काँग्रेस पक्ष होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता आम्ही सगळे एकत्र आलो आणि निवडणुकीला सामोरं जायचा निकाल घेतो मला अभिमान असतो तुम्हा लोकांचा की महाराष्ट्राच्या जनतेनं लोकशाहीवर संविधानावर सरकार देण्याची जी भूमिका आम्ही मान्यच होतो तेव्हा पाठिंबा दिला आणि याच महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदारांची जागा

हे टिकावं यासाठी सेवा लोकांचा आग्रह होता ती निवडणूक झाली विधानसभेची निवडणूक आली आणि ती निवडणूक आपल्या सेना महाराष्ट्राच्या विषय अत्यंत महत्त्वाची गेले काही वर्ष राज्याचं सत्ता कारण हे भाजपच्या हातात आहे आज शिंदे मुख्यमंत्री आहेत याच्या आधी देवेंद्र मुख्यमंत्री होते सत्ता त्यांच्या हातामध्ये होती आणि आपण पाहिलं की या सगळ्या काळामध्ये महाराष्ट्रातलं जनतेचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी सत्तेचा वापर किती केला महाराष्ट्रातून दुर्दैवानं वैशिष्ट्य दुसरं निघालं आज या राज्यामध्ये या देशामध्ये का ऐंशी प्रामाणिक राहणारा हा वयू राजा या राज्यात संकटात आला जो राम वाजतो उत्पादन वाढवतो मग ते ज्वाळीचं असेल वादीचा असेल दहानाचं असेल प्रत्येक गोष्टीमध्ये लोकांच्या भूकेचा फैसवर होता तो महाराष्ट्राचा वेळी राजा अंक अडचणीत होता आपण बघितलं शेतकऱ्यांची आत्महत्या ही दुखणं महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय गंभीर दुखणं होतं आज दोन दिवसापूर्वी एका वर्षात स्वतःमध्ये बातमी होती की गेल्या सहा आठ महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शंभर लोकांनी आत्महत्या केली आणि सगळे शेतकरी होते काय शेतकरी जीव देतो आम्ही खोलामध्ये गेलो चौकशी केली मला असं होत आहे की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एखादी आत्महत्या केली होती शेतकरी कुटुंबाचा होता आम्ही लोक गेलो त्या गावी माहिती घेतली कुटुंबाच्या लोकांना भेटलो आणि त्यांनी सांगितलं की आमच्या घराचा कलसा माणूस जीव देऊन गेला विचारलं त्याच्या पत्नीला माऊनी तुझ्या नवऱ्याने जीव का दिला रवि सांगितलं मुलीचं लग्न ठरलं होतं मुलगा धावनीत शिकत होता घरामध्ये दुसरं काही नव्हतं करता पुरुष नवरा होता कफाशी जेव्हा त्यांनी घेतलं त्यासाठी कर्ज काढलं आणि कर्ज काढून कभाशी आल्याच्यानंतर अतिवृष्टी झाली आणि शीक उद्ध्वस्त झाली दुसऱ्या औषध पुन्हा पुन्हा कशीचं पीक घेतलं लागल्या रोज पडला आणि शीख उद्ध्वस्त झालं हीक गेलं पण त्या पिकाच्यासाठी वी विनवण्या औषधाच्यासाठी बँकेचं आणि सावकाराचं कर्ज जे घेतलं ते कर्जवरचं डोक्यावर राहील आणि ती फेदायची ताकद माऊनी सांगत होती माझ्या नवऱ्याची होती ताकद नसल्यामुळं पैसे न फेदल्यामुळं वसुली अधिकारी आला सावकार आला घराची भांडी कुंडी बाहेर काढली अजून पंचनामा केला माझ्या नवऱ्याला हे सहन झालं नाही मुलीचं थरे लग्न त्या मुला मोजलं आणि ही गोष्ट त्याला सहन ना झाली नाही एका दिवशी बाजारात गेला इंजिनची वाची गेली इंजिन घेऊन घसा घसा इंजिन खायला आणि जीव देऊन टाकला कशामुळे हे गाजलं सगळं त्याला काही त्याच्यात जीवाची किंमत नव्हती मला मला त्याची आस्था नव्हती पण त्याच्या डोक्यावरचा कर्जाचा भोजा देण्याची त्याची ताकद राहिली नाही आणि ते त्याला सहन झालं नाही म्हणून त्यांनी जीव दिला आज ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या तयार व्हायला आणि त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आम्ही प्रयत्न करतो की त्यामधून काही ना काहीतरी नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतला पाहिजे डोक्यावरचं कर्ज कमी केलं पाहिजे ही भूमिका आम्ही लोकांनी याच्या आधी घेतली शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज कमी करणं त्याशिवाय सन्मानानं जगण्याची संधी या कामाविषयी मान राखणाऱ्या शेतकऱ्याला कधीही मिळणार नाही आणि ते करायचं असेल तर डोक्यावरचं कर्ज माफ करण्याचा निकालसुद्धा घ्यावा लागेल आज या देशामध्ये मोठे उद्योग होते नावं मी घेऊ इच्छित नाही मोठे मोठे उद्योग होते आणि त्याच्यात अठ्ठावीसशे तीस उद्योग कोटींचे जवळ सोळा लाख कृती रुपयाचं कर्ज केंद्र सरकारने माफ केलं अठरा आणि वीस लोकांचं सोळा लाख कृतीचं कर्ज माफ होऊ शकतं आणि माझ्या शेतकऱ्यांनी कफाशीसाठी आठ हजार रुपये काढलेले कारण खाजगी सावकाराकडनं पाच सहाशे रुपये घेतले त्याचे पैसे ठरले त्याची घराधारांची वाणी बाहेर काढायची त्याची वेळामध्ये करायची लोकांच्या तोंड दाखवायला जागा नाही ही सधी ठेवायची आणि हे चित्र आता या देशामध्ये घडतंय या राज्यामध्ये घडतंय आणि त्यासाठी मार्ग एकच आहे आणि त्यासाठी आम्ही लोकांनी आहे महाविकास आघाडी महाराष्ट्राचे सगळे प्रमुख आम्ही एकत्र बसतो आणि असं तुमचं होतं आम्ही काही मागणी करतो तीन चार गोष्टी या आम्हाला महाराष्ट्रामध्ये करायच्या त्यासाठी तुमची सत्ता पाहिजे त्याच्यातली पहिली गोष्ट आज सगळ्यात महत्वाची जी आहे आणि ती म्हणजे आम्हाला या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं महिला त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आज महिलांच्यामध्ये अत्याचार हे दुखणं महाराष्ट्राच्या अनेक गावामध्ये ऐकता जाऊन येतं त्यांचा अत्याचार केले जातात महाराष्ट्रामध्ये आज जवळपास सहा हारच्यापेक्षा जास्त कुठे गायब झाले त्यांचा फत्ता लागत नाही हे चित्र महाराष्ट्रात घेतलं हा शिवाजी महाराजांचा असते की ज्या शिवांच्या राज्यामध्ये वगिनीची प्रतिष्ठा हे राज्याचं वैशिष्ट्य होतं आज तुमच्या माझ्या राज्यामध्ये वगिनींच्यासाठी एक संकटाचं चित्र निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना हा बघायला मिळतोय हे कदाच असेल तर आम्ही विचार केला की महालक्ष्मी योजना या महालक्ष्मी योजनेच्या मार्फत महिलांना दर महिन्याला तीन हजार रुपये आणि महिलांना आणि त्यांच्या मुलींना शाळा कॉलेजला तालुक्याच्या ठिकाणी जायचं असेल तर एस सीचं टिकीट वाढणार नाही मोहम्मद फवार हा त्यांच्यासाठी द्यायचा निकाल शेतकरी हा तुमच्या नाजा द्या या राज्यातील या देशातील सामान्य लोकांची भूमिकेची गरज हा शेतकरी वागवतो आणि तो शेतकरी कर्ज वाजय झाला आहे त्यासाठी आम्ही सगळ्यांनी वसून एक निकाल घ्यायचा ठरवले की शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंत त्यांचं कर्ज माफ करायचं आणि जे नियमित कर्ज हाफसा देतात त्यांना पन्नास हजार रुपये त्याचा हाफसा हा संध्याचा निकाल घेतला आज समाजामध्ये गरीब लोक आहेत अनेक जातीचे आहेत अनेक धर्माचे आहेत आणि असा करतो आहे जातीने हे जनगणना करायची आणि पन्नास टक्के आरक्षणाच्या संबंधीची जी अडथ आहे ती काढून टाकायची आणि आरक्षणाचा रस्ता तरुण फिरीला सामान्य माणसाला पूर्णपणे खुला करायचा त्याबद्दलचा विचार आम्ही केलेला आहे आज तरुणांच्यामध्ये बेकाजी दे मुलं शिकली शाळा कॉलेजेस वाढल्या शिक्षण झालं पदवी झाले पदवी झाले पण हाताला काम नाही आणि त्यामुळे निराश होत आहे आणि त्यासाठी आम्ही विचार असा केला की जे तरुण बेरोजगार आहेत त्याच तरुणांना काम नेहमीपर्यंत दर महिन्याला चा चार हजार रुपये आर्थिक मदत त्याला करायची तो निकालाने घेतलेला आहे आणखीन एक पाच वर्षाचे आज घरामध्ये लोक असतात वर करतं दवाखान्यात जावं लागतं आज दवाखान्यात जायचं होतं प्रायव्हेट हॉस्पिटलला जायचं होतं की त्यानंतर ते वीज द्यायचं त्यामुळे आधारच वाचतो त्याचं सुटका करायची असेल तर आम्ही हा निकाल घेतो की पंचवीस लाखभरपर्यंत लोकांचा विमा आरोग्याचा उचलायचा आणि आजारी माणसाला मोफत औषधं देसायची याची काळजी घ्यायची ही फार करणं आम्ही सगळ्यांनी ठरवली या रश्चियांनी जाऊ इच्छितो आम्हाला येत कधी मिळेल आम्ही हा निर्णय घेऊ इच्छितो त्या संबंधीचा अधिकार त्या संबंधीची शक्ती तुम्ही आम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये मताच्या मार्फत आमच्या सगळे विरोधात विजयी केले तर आमच्या हातात येणार आहे आणि ते काम तुम्हाला सगळ्यांना करायचे आणि ते करण्याच्या दृष्टीनं ही निवडणूक मला अत्यंत महत्त्वाची वाटते आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो की या निवडणुकीकडे साधी निवडणूक बघू नका आज जे राज्य करते आहेत ते तुमच्या फसल्याच्यासाठी असं न ठेवणारे राज्यकर्ते आहेत आज जे राज्य आहेत बेरोजगार सोनांच्या हिताची दौरणूक न करणारे आहेत आज जे करते आहेत शेतकऱ्यांच्या वयाच्यासाठी सत्तेचा वापर करण्यासाठी प्रकारची न फाव टाकणं ही भूमिका घेणारे आहेत आणि ही सत्ता हातामध्ये घेऊन वृद्ध लोकांच्या हिताची दौरणूक हे सूप्त अशा राज्य सदस्यांचं आहे आणि म्हणून त्यांच्या हातात सत्ता काढून गेलं आणि तुम्हा लोकांच्या प्रश्नाची सोडवण करा महाविकास आघाडीच्या सहकार्यानं मोठ्या मत निर्णय करणं हे काम तुम्ही लोकांनी करावं आणि त्यासाठी आम्हाला लोकांची खून लक्षात ठेवावी याचे दोन उमेदवार त्याच्या एका उमेदवाराची खून त्याची तुचा जी वाजवणारा माणूस ही खून त्याच्यामध्ये ती त्याच्यामध्ये ठेवा आणि राजश मानवी उसाळीचे उमेदवार आणि ॲडव्होकेट धनंजय चौधरी राजेश उमेदवार यांची वेळेस हासाचा पंजा आहे तो हासाचा पंजा लक्षात ठेवा माझी खात्री आहे एक प्रकारचं नवीन राजकारण महाराष्ट्रामध्ये आपण सुरू करू नव्या हिरीला योग्य रस्त्या घेऊ आणि महाराष्ट्राचे प्रश्न सोडून एक प्रकारचं प्रगतीशील महाराष्ट्र राज्य हा राज्याचा लौकिक होईल येथे आपण काळजी घेऊ त्याला तुमची साथ मिळेल ही अपेक्षा या ठिकाणी करतो आणि आणखी एक समाज त्यामुळे अधिक न उलचा आपल्या सा सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र आदरणीय साहेबांना धन्यवाद आज या ठिकाणी या आदिशक्ती मुक्ताबाईच्या भूमीमध्ये देशाचे